नमस्कार युवक मित्रांनो, नमस्कार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेचं नाव तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. मुख्यमंत्री मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ही जी योजना आहे ही योजना अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील युवक युवतींसाठी राज्य सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत इंटर्नशिप जी काय आहे ही इंटर्नशिप तरुण तरुणींना मिळणार आहे. तर या योजनेचा युवकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपल्या कौशल्याचं जे काय आहे कौशल्य जे आहे ते वृद्धिंगत करावं. हे कौशल्य तुम्ही इंटर्नशिपच्या माध्यमातून, आंतरवासीयतेच्या माध्यमातून घेणार आहात आणि त्यामुळे तुम्ही अधिक एम्प्लॉयबल हो व्हाल यासाठीची ही योजना आहे. कारण तुम्ही जर पाहिलं तर एक दुष्टचक्र आहे की अनुभव नाही म्हणून नोकरी नाही आणि नोकरी नाही म्हणून अनुभव नाही, यातून सुटका होण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. या योजनेच्या माध्यमातून युवक युवतींना इंटर्नशिप सहा महिन्याचा कामाचा अनुभव जो काय आहे तो अनुभव या ठिकाणी मिळणार आहे. मग आपण या योजनेच्या बाबतची माहिती घेऊ, त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, या ठिकाणी इंटर्नशिप कुठे मिळणार आहे, त्याला किती विद्यावेतन मिळणार आहे, याबाबतची सखोल माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. चला तर आपण संगणकाच्या पडद्यावरती बघूया की तुम्ही जर पाहिलं असेल की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे या योजनेचं संक्षिप्त माहिती सुरुवातीला आपण पाहणार आहोत. तर ही जी काही योजना आहे या योजनेचा उद्देशच आहे की युवा जे काय आहे त्यांना प्रत्यक्ष कामाच्या अनुभवातून जे काय आहे ते काही शिकता यावं, नव्याने काही कौशल्य मिळवता यावीत, तो त्याचा भाग आहे. त्यानंतर याची अंमलबजावणी जी काय आहे ते कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय महाराष्ट्र राज्य हे करणार आहे.
तर ही माहिती उद्योजकांसाठीच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तरीसुद्धा युवकांच्यासाठी म्हणून या योजनेची काय वैशिष्ट्ये आहे, त्यामध्ये कोणाला, कोणत्या युवक युवतींना रोजगार मिळणार आहे, तर किमान शैक्षणिक अर्हता जी काय आहे ती ज्यांची बारावी पास आहे अशा युवक युवतींना या योजनेच्या अंतर्गत इंटर्नशिप करता येणार आहे. त्याचबरोबर जे I T I झालेले आहे, इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधून ज्यांनी वे वेगवेगळ्या ट्रेडचं प्रशिक्षण घेतलेलं आहे असे उमेदवार, किंवा ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे वेगवेगळ्या ठिकाणी पॉलिटेक्निक कॉलेजमधून किंवा इतर ठिकाणाहून त्यांनी डिप्लोमा केला असेल तर तेही उमेदवार या योजनेसाठी पात्र आहेत. त्याचबरोबर ज्यांनी पदवी घेतलेली आहे, अभियांत्रिकीची असेल, कृषी असेल, कला, वाणिज्य, विज्ञान, कोणत्याही स्वरूपाची तुमच्याकडे पदवी असेल, पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्ही या आणि तुमचं वय अठरा ते पस्तीस या दरम्यान असेल तर आपण सर्वजण या योजनेसाठी पात्र आहात. अजून एक अट आहे की या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी, महाराष्ट्राचा अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्राचं डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं जे काय आहे ते आवश्यक आहे. मग या योजनेसाठी कुठे अर्ज करायचा आहे, तर तुम्हाला राज्य शासनाच्या रोजगार महास्वयं या पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज जो काय आहे तो करायचा आहे. नेमका तो अर्ज कसा करायचा आहे तेही आपण पाहूया. तर कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग मध्ये तुम्हाला उमेदवाराची नोंदणी करण्याची जी काही पद्धती आहे ती मी आधी सांगणार आहे. संगणकाच्या पडद्यावरती तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की तुम्हाला उमेदवार नोंदणी जी काय आहे ती ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. यासाठी तुम्हाला कोणाकडे अर्ज वगैरे करायचा नाही, तर तुम्ही ऑनलाईन नोंदणी करायची आहे या पोर्टलवरती, म्हणजे H T T P S Rozgar dot Mahaswayam dot G O V in हे ओपन करावं आणि त्यानंतर तुम्हाला job seeker, find a job किंवा नोकरी साधक असं मराठीतून तिथे लिहिलेलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सर्च करायचं आहे नोकरी साधक, नोकरी शोधा. इकडं टॅब ओपन होईल आणि उजव्या बाजूला आपल्याला job seeker C M Y P C M Y K P Y log in दिसेल. आपला पूर्वीचा नोंदणी असल्यास त्यामध्ये लॉग इन I D व पासवर्ड टाकून लॉग इन करावे. पुढील प्रत्येक टॅबमधील माहिती जी काही अपडेट करून ती सेव्ह करावी. आता याचा अर्थ कदाचित काहींना कळाला नसेल, परंतु सांगण्याचा उद्देश असा आहे की काही जणांनी यापूर्वी जे पोर्टल आहे या पोर्टलवरती अप्रेंटिससाठी, नोकरीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, त्यांच्याकडे त्याचा पासवर्ड असेल तर ते तो आधार जो काय आहे त्यांचा आधार नंबर टाकून त्यानंतर त्यांचा पासवर्ड टाकून ते ओपन करू शकतात. किंवा जे प्रथमच यासाठी या पोर्टलवर जात आहेत त्यांना त्यांची नोंदणी जी काय आहे ते आधी त्या ठिकाणी टाकायला लागेल. त्यांना एक एम्प्लॉयमेंटचा रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, तो नंबरसुद्धा तुम्हाला या फॉर्मच्या मध्ये जो काय आहे तो पुढे भरायला लागतो. त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर आपण पाहूया की तिकडे म्हटलेलं आहे की पूर्वीची नोंदणी नसल्यास आपण खाली असणाऱ्या नोंदणी या टॅबवर क्लिक करावं. जर तुम्ही यापूर्वी कधी नोंदणी केलेली नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी असलेला जो काही नोंदणी असं लिहिलेलं आहे किंवा रजिस्टर असं इंग्रजीतून त्या ठिकाणी येतं तर तिकडे तुम्ही क्लिक करायचं आणि त्यानंतर नवीन नोकरी साधक न्यू जॉब सीकर म्हणून आपला एक फॉर्म जो काय आहे, एक विंडो ओपन होते, त्यामध्ये त्यातली माहिती जी काय आहे ती आपण भरायची आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय आहे तर आधार कार्डवरील माहितीशी सुसंगत माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. असं का म्हटलेलं आहे, कारण तुम्ही आधारवरती जी माहिती दिलेली असते ती ॲटो पडताळली जाते आणि त्यामुळे तुमची जे काही नाव आहे, जन्मतारीख आहे ते जर आपण विसंगत भरलं तर रजिस्ट्रेशन होत नाही. म्हणून त्या ठिकाणची जी काही माहिती आहे ती आपण भरली पाहिजे. नाव, वडिलांचे नाव, आडनाव, जन्मतारीख, लिंग, आधार आणि मोबाईल नंबर ही माहिती भरून तुम्ही कॅप्चा जो काय आहे तो कोड टाकावा आणि नेक्स्ट टॅबवर क्लिक जे काय आहे ते करायचं आहे. त्यानंतर पुढे आपण टाकलेला मोबाईल क्रमांकावर ओ टी पी संदेश येईल, एक एस एम एस जो काय आहे तो मोबाईलवरती येतो, तो टाकून आपण आपला पुढील नोंदणी फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये आपणास आईचे नाव, पत्ता, धर्म, जात जी काही त्यातली माहिती येतात त्या फॉर्ममध्ये जी माहिती येते ती तुम्हाला फिल करायची आहे. त्यानंतर आपल्याला नोंदणी यशस्वी झाल्याबाबतचा संदेश येईल, त्यामध्ये आपणास नोंदणी क्रमांक व पासवर्ड प्राप्त होईल. तुमची रो नोंदणी यशस्वी झाली की तुम्हाला एक पासवर्ड जो काय आहे तो जनरेट झालेला येईल. प्राप्त झालेला नोंदणी क्रमांक, आधार कार्ड नंबर टाकून आपण तयार केलेला पासवर्ड वापरून लॉग इन करावे. प्रोफाईल एडिट बटन क्लिक करून उर्वरित सर्व माहिती, उदाहरणार्थ वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, अनुभव तसेच बँक खाते हा तपशील जो काय आहे तो तुम्हाला त्यामध्ये अपडेट करायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपणास डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यामध्ये रहिवास दाखला म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, शैक्षणिक document, cancel cheque, passbook page, जे पासबुक तुमचं आधार लिंक असलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे, त्यांनी तुमचं जे काही पासबुक आहे, बँकेचं पासबुक, राष्ट्रीयकृत बँकेचं शक्यतो खातं ओपन करा आणि त्या पासबुकची झेरॉक्स अपलोड करा. आणि महत्त्वाचं म्हणजे ते खातं तुम्ही आधार लिंक केलेलं असलं पाहिजे, कारण हे पैसे डी बी टी मार्फत थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जर तुम्ही काम करत असाल आणि आधार लिंक पासबुक नसेल किंवा आधार नंबर नसेल तुमचं अकाउंट, तर ते पैसे जमा व्हायला अडचण निर्माण होऊ शकते.
हे सगळे डॉक्युमेंट जे काय आहे तुम्हाला तिकडे अपलोड करायचे आहे. ऑनलाईन नोंदणी करताना अधिक माहिती आवश्यक असल्यास आपण जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या कार्यालयामध्ये जो काय आहे ते संपर्क साधू शकतात. परंतु ॲक्च्युली या फॉर्ममध्ये एकदम सुटसुटीत माहिती भरायची आहे अशी मी आशा करतो की तुम्हाला अशा प्रकारची गरज पडणार नाही. मग आता महास्वयं हे जे काय पोर्टल आहे या पोर्टलवर तुम्ही गेले की तिकडे न्यू जॉब सीकर असं एक विंडो जी काय आहे ती ओपन होते. त्या त्याच्याही आधी आपण हे बघूया की हे नेमकं हे विंडो मी ओपन केलेली असल्यामुळे ॲक्च्युली ती कशी ओपन होते ती आपण पाहणार आहोत. तर अशा स्वरूपाची ही विंडो जी काय आहे ती, सॉरी विंडो म्हणण्याऐवजी हे हे वेब पोर्टल सुरुवातीला जे काय आहे ते इकडे ओपन होत असतं. आणि जर तुम्ही पाहिलं तर इकडे job seeker C M Y K P Y training log in असं दिलेलं आहे. जर तुम्ही या वेबसाईटवरती यापूर्वीच नाव नोंदवलेलं असेल तर तुम्हाला इकडे तुमचा आधार आणि आधार कार्ड नंबर जो आहे तो नंबर टाकायचा आहे आणि इकडे पासवर्ड तुम्हाला जो तुमच्याकडे आहे तो टाकायचा आहे. आणि जर तुमच्याकडे तसं काही नसेल तर मात्र तुम्ही या ठिकाणी इकडे खाली नोंदणी असं येतं तर त्यावरती क्लिक करून इथे इथे जे काय आहे ते नोंदणी असं येतं त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करू शकतात. आणि ते क्लिक केल्याच्या नंतर म्हणजे ज्यांनी यापूर्वी नोंदवलेलं नाही त्यांच्यासाठी अशा प्रकारची जी काही न्यू जॉब सीकर अशी विंडो जी काय आहे ती ओपन या ठिकाणी होते, न्यू जॉब सीकर. आणि ती तुम्ही ओपन केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जी काय माहिती आहे ती तुम्ही माहिती भरायची आहे. इकडे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की kindly fill in personal details as in Aadhaar card. तुम्ही जी माहिती भरणार आहात ती आधार कार्डशी सुसंगत असली पाहिजे. System will be validate Aadhaar details and send you O T P on mobile. He G system आहे, ऑनलाईन सिस्टीम आहे, ती तुमची माहिती व्हेरीफाय करते आहे आणि ती व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला मोबाईलवरती ओ टी पी जो काय आहे तो येत असतो. Validate your mobile number using O T P. तुम्ही तुमचा व्हॅलिडेट करायचा आहे mobile number U O T P टाकून. त्यानंतर add other details and set password to complete your registration process. आणि नंतर तुम्ही जी काय माहिती आहे ती माहिती ही डिटेल्स माहिती त्यामध्ये भरायची आहे असं त्यांनी तुम्हाला आधी सूचना दिलेल्या आहे. या candidate registration service is available free of cost on Mahaswayam web portal. या वेब पोर्टलवर ही सर्व माहिती भरण्याची सुविधा ही निःशुल्क आहे, मोफत आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्ही फर्स्ट नेम इथे माहिती फिल करू शकता. फर्स्ट नेम तुमचं जे काय असेल ते अ ब क ही माहिती टंकलेखन करून त्यामध्ये भरायची आहे. फॉर्म ऑनलाईन आहे. त्यानंतर लास्ट नेम तुमचं जे काय आहे, क ब ड जे काय असेल ते तुम्ही लिहायचं. इथे क्लिक करायचं आहे की I have last name in Aadhaar card. नंतर मिडल नेम, तुमचं जे काही नाव आहे ते त्यातलं मधलं नाव जे काय आहे, म्हणजे आपल्याकडे नॉर्मली वडिलांचं नाव जे काय आहे ते आपण लिहितो. स्त्रिया असतील तर त्यामध्ये विवाहित असेल तर पतीचं नाव, जे आधार कार्डवरती जी माहिती आहे ती तुम्ही फिलअप करायची आहे. त्यानंतर इकडे डेट ऑफ बर्थ आहे, जन्मतारीख आहे ती भरायची आहे. इकडे तुमचं हे सिलेक्ट करायचं आहे. ॲक्च्युली इथं बटन आहे, या बटन तुम्ही हे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे डे एक ते तीस तारीख, एकतीस तारीख ओपन होईल, month January to December open होतील, मंथ आणि इयर जे काय आहे ते माहिती तुम्हाला फिल करायची आहे. आणि इथे I have middle name in Aadhaar इथं क्लिक करायचं नसेल तर करायचं नाही. जेंडर जे काय आहे ते तुम्हाला इकडे काय जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. इकडे जर तुम्ही पाहिलं तर इकडे आधार I D म्हणजे आधारचा क्रमांक जो काय आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे आणि इकडे तुमचा मोबाईल जो काय आहे तो मोबाईल लिहायचा आहे. आणि हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा इकडे जो काय आहे तो कॅप्चा याच्यामध्ये टाकून तुम्ही नेक्स्ट असं केलं की तुम्हाला आता नेक्स्ट तो घेत नाही कारण हे फिल केलेलं नाही, तो तुम्हाला सांगतोय की प्लीज सिलेक्ट डेट आणि हे केलं की नेक्स्टवरती माहिती येते आणि ती माहिती आपल्याला जी काय आहे ती भरायची असते. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की अशा प्रकारची माहिती तुम्ही भरायची आहे. आणि याच वेबसाईटवरती याच वेबसाईटवरती कोणत्या शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, खाजगी कंपनीमध्ये, शाळा महाविद्यालयांच्यामध्ये, स्टार्टअप्समध्ये कुठे जॉब आहे याबाबतची माहिती उपलब्धही असते. तुम्ही ही माहिती संकलित करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारावी पास उमेदवाराला सहा हजार रुपये विद्यावेतन यामध्ये मिळणार आहे. I T I आणि डिप्लोमा झालेल्या युवक युवतींना आठ हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे आणि ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट उमेदवारांना हे दहा हजार विद्यावेतन मिळणार आहे. पण यामध्ये I T I आणि डिप्लोमा झालेल्या युवक युवतींना मी असा सल्ला देईन की तुम्ही इंटर्नशिप या योजनेचा लाभ घेण्याऐवजी जो एकोणावीसशे एकसष्टच्या शिकाऊ उमेदवारी योजना जी आहे या शिकाऊ उमेदवारी योजनेचा जर तुम्ही लाभ घेतला तर तुम्हाला एक वर्ष खाजगी सरकारी आस्थापनेच्यामध्ये काम जे काय आहे ते तुम्हाला करता येणार आहे. त्यामुळे आणि त्याचं जे मानधन आहे, स्टायपेंड आहे तो जास्त आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही या योजनेचा लाभ घेण्याऐवजी एक ना नाईन्टीन सिक्स्टी वनचा जो अप्रेंटिस ॲक्ट आहे त्याचा लाभ घ्यावा. मात्र जे बेरोजगार आहेत, सध्या त्यांच्याकडे कुठलंही काम नाही, त्यांनी या योजनेतून जरी आपण शिकून घेतलं तर ते तुमच्या सर्वांच्या फायद्याचं आणि हिताचं आहे. नोकरी नाही म्हणून अनुभव नाही, अनुभव नाही म्हणून नोकरी नाही, या दुष्टचक्रातून आपल्याला बाहेर पडण्यासाठीची ही एक चांगली योजना आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे तिचं नाव आहे आणि या योजनेच्या अंतर्गत तुम्ही सर्वांनी प्रशिक्षण घ्यावं, तुमचे कौशल्य जे आहे ते वाढवावं आणि तुम्ही यशस्वी व्हावं अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. बाकीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.